अशाच पारंपरिक उसळ आणि मिसळ चमचमीत आणि झणझणीत घरगुतीच मसाले वापरून केलेली उसळ बघायची असेल तर नेहाज रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशी ही.
नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण चवळीपासून उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. छोटी चवळी आज आपण घेणार आहे, त्याला मोड काढून आपण घरातच मोड काढणार आहे आणि त्याची उसळ बनवणार आहे आपल्या कांद्या खोबऱ्याच्याच वाटपामध्ये. ह्याच्या आधी पण मी भरपूर उसळचे प्रकार टाकलेत माझ्या चॅनलमध्ये, ते तुम्ही पाहिजे तर जाऊन चेक करू शकता. आज आपण चवळीची उसळ बनवणार आहे. चला तर मग चवळीची उसळ बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
चवळीची उसळ करायला हे छोट्या साईजची चवळी घेतली आहे मी. ही रात्रभर भिजत घातली होती आणि सकाळी त्यातलं पाणी काढलेलं, तेव्हा आता त्याला छान मोड आले आहेत. सर्व पाणी काढून टाकायचं आहे, नाहीतर पातळ कपड्यात पाणी काढून बांधून ठेवायचे आहे, तरी पण चांगले मोड येतात. त्यात घालायला मी हा एक बटाटा कापला आहे बारीक, पाण्यात घातला आहे काळा पडू नये म्हणून, कापून साल काढून त्याची. आणि हे एक मोठा टोमॅटो घेतला आहे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं आहे मी. कांदा भाजला आहे एक आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं भाजून टाकलं आहे, त्यात एक इंच आलं टाकलं आहे, लसूण टाकले आणि कोथिंबीर टाकून हे वाटून घ्यायचं आहे, जे आपल्या ग्रेव्हीसाठी चवळीच्या उसळच्या होणार आहे. तर हे वाटण कसं बनवतात ते तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता, चेक करू शकता. वाटणाची रेसिपी आहे माझी, ती जाऊन चेक करा आणि तसं बनवू शकता. आता हे मिक्सरला वाटून घेऊया आपण. थोडंसं पाणी घालायचं आहे, पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मी असं पाणी घालून एकदा फिरवून घेतलं आहे. त्याच्यात कोथिंबीर घालते मी, थोडीशी कोथिंबीर घालून वाटून घेणार आहे. छान असं वाटण आपण वाटून घेतलं आहे मिक्सरला. कोथिंबीर घातल्यामुळे त्याला छान ग्रीन कलर आला आहे. आता ह्याला फोडणी घालूया आपण.
गॅसवर कढई ठेवली आहे भाजीसाठी, त्यात मी हा चार पाच लसणीच्या पाकळ्या चेचून टाकल्या. लसूण छान लाल झाले, कढीपत्त्याची पानं टाकायचे. कढीपत्ता आणि लसूण छान भाजले, लसूण लाल झाली आणि कढीपत्ता पण छान परतला. त्यात टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकून एक मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो थोडा आपला नरम होईल. एक मिनटं झालं आहे, त्याच्यात आता सर्व मसाले टाकायचे आहेत. हळद टाकते छोटा एक चमचा, लाल तिखट टाकते दीड चमचा, गरम मसाला टाकते एक चमचा, घरीच बनवलेला आहे. हे सर्व मसाले तेलावर थोडे परतून घ्यायचे आहेत. हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते टाकते दोन चमचे. हे सर्व तेलावर परतून घ्यायचं आहे छान.
मसाला छान परतून घेतला आहे. आता त्याच्यावर ही स्वच्छ धुतले चवळी मी ती टाकते. हे बटाटे टाकायचे आहेत कापलेले. हे मीठ घालायचं आहे एक चमचा चवीनुसार. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात असं सर्व आपण मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यात पाणी घालून आपण शिजवून घेऊया. हे मिक्सर धुवून मी त्याचं पाणी टाकते, ते घालून सर्व मिक्स करायचं आपल्याला आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आपल्याला बारीक गॅसवर. पाच मिनटं झाले आहेत. आता ह्याच्यात एक ते दोन कोकमं टाकायचे आहेत, म्हणजे चवळीला जो उग्रसपणा असतो तो कोकमामुळे कमी होतो आणि उसळची जरा चव पण छान लागते कोकमामुळे. आता बटाटा आणि चवळी आपली छान शिजली आहे. आता एक वाफ काढून याला बंद करूया आपण आणि सर्व करूया. अशी ही चवळीची उसळ आपली रेडी आहे. गरमागरम कोथिंबीर घालून सर्व करूया. कशी वाटते तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.